TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. 34व्या किशोर किशोरी राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धा सिमदेगा, झारखंड येथे 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीत पार पडणार आहे. ह्या स्पर्धेत महाराष्ट्र किशोर संघात समता स्पोर्ट्सचा खेळाडू कुमार सुयश चव्हाण यांची महाराष्ट्र संघात निवड करण्यात आली असून, तसेच या स्पर्धेसाठी श्री मयूर दादा परमाळे यांची झारखंड या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय खो खो स्पर्धेसाठी महाराष्ट्र किशोरी संघाच्या प्रशिक्षकपदी निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातील खो खो खेळाडूंच्या वतीने अभिनंदन करण्यात येत आहे. तसेच आमच्या TBP news चॅनलच्या वतीने खेळाडू सुयश चव्हाण आणि प्रशिक्षक मयूर परमाळे यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.